नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS मध्ये Slope Map हा कसा बनवायचा. त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला ज्याही एरियाचा आपल्याला Slope Map बनवायचा आहे तो एरिया इथे ॲड डेटामधून आपण ॲड करून घेऊया. तुम्हाला ज्याही एरियाचा Slope Map बनवायचा आहे त्या एरियाची अशी क्लिप केलेली डेम फाईल तुमच्याकडे पाहिजे. डेम डेटाची अशी क्लिप केलेली लेअर तुम्हाला लागेल. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहे की एरिया ऑफ इंटरेस्ट आपला क्लिप कसा करायचा. तर आता आपण बघूया की Slope Map हा कसा बनवायचा. त्यासाठी आपण इथे आर्क टूल बॉक्समध्ये जाऊया आणि इथे आर्क टूल बॉक्सचा डायलॉग बॉक्स आपला ओपन झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला इकडे खाली स्पेशल ॲनल ॲनालिटिक्स टूल दिसतं आहे, तिथे जाऊया आणि मग इथे सरफेसच्या इथे प्लस आहे त्याच्यावर क्लिक करूया आणि त्यानंतर इथे स्लोपचं ऑप्शन आहे त्यावर आपण डबल क्लिक करूया आणि इनपुट रास्टरमध्ये आपली जी फाईल आपण इथे लेयर्समध्ये ॲड केली आहे ती टाकूया आणि तुम्हाला जिकडेही तो डेटा सेव्ह करायचा आहे ती लोकेशन तुम्ही त्याला द्या आणि इथे नेममध्ये तुम्हाला जेही नाव त्या डेटाला द्यायचं आहे ते देऊन द्या आणि मग इथे सेव्ह करून इथे ओकेवर क्लिक करूया. आपण इथे रिझल्टमध्ये जाऊन बघू शकतो की आपली प्रोसेस ही होत आहे की नाही. तर आपला हा Slope Map बनलेला आहे. हा आपला Slope Map आहे जो की इकडे लेअरमध्ये पण ॲड झालेला दिसत आहे. आपण जे त्याला नाव दिलं होतं Slope थ्री ते इथे आहे आणि ही सगळी इन्फॉर्मेशन ही आपल्या Slope Map बद्दलची आहे. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो की Slope Map हा कसा बनवायचा. धन्यवाद.